Durgaskitchenमध्ये आज आपण लाल मिरचीचा ठेचा बनवणार आहे. तो तुम्ही फ्रीजमध्ये 6 महिने टिकवून खाऊ शकता. ज्यावेळेस मिरच्या खूप महाग होतील त्या टायमाला हा ठेचा तुम्ही कुठल्याही भाजीत घालून ते मिरचीची भाजी तुम्ही करू शकता. या ठिकाणी मी 250 ग्राम ना लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या ह्या अगदी फ्रेश आहेत, जराही सुकलेल्या मिरच्या नाहीत. आपल्याला अशाच मिरच्या घ्यायच्या आहेत. याच्या आता देठं काढूत आपण आणि मधून एक एक चीर मारून घेणार आहेत आपण. सर्व मिरच्या ना अशा प्रकारे आपण चिरून घेणार आहेत. हे पाहिलं. आणि या मिरच्यामधले बिया नाहीत काढायच्या आपल्याला, बियासोबतच ह्या आपण मिरच्या यूज करणार आहेत. आणि या ठिकाणी या मिरच्यासोबत आपण घेणार आहेत गूळ. या ठिकाणी पाव किलोच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे पाव किलो मिरची असेल तर 120 ग्राम मी या ठिकाणी गूळ घेत आहे. गुळाचं प्रमाण थोडं तुम्ही कमी करू शकता. आणि यासोबतच आपल्याला जाणार आहेत या ठिकाणी ना 3-3 चमच्याच्या रेशोनं इक्वल क्वांटिटीमध्ये आपण याच्यात मसाले टाकणार आहेत. 3 चमचे मीठ, 3 चमचे जिरे आणि 3 चमचे धने. धने जिरे मी रोस्ट केलेले नाहीत, तसेच अख्खे आणि साबूत घातलेले आहेत. आणि याला छानसे मिक्स करून आपण याला ना 4 ते 5 दिवस उन्हामध्ये झाकून ठेवणार आहेत. एक प्लेट झाकून ठेवा किंवा मलमलचा सुती कपडा घ्या, त्याला कोट करा आणि ते आपल्याला प्रत्येक दिवशी याला हलवायचं आहे. आता हे पूर्ण मिक्स करूत आणि याला उन्हामध्ये आपण ठेवू. आता पहिला दिवस मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी मी जेव्हा त्याला उन्हामध्ये ठेवलं ना, मीठ आणि गुळामुळे याला छानसा पाक तयार होतो आणि आपली मिरचीही याच्यामध्ये भिजते. ही आहे पहिला दिवस. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तर खूप छान प्रकारे पाक होतो हा पाक. आता ना हा पाक ना चौथ्या दिवशी थोडासा आटायला येतो आणि पाचव्या दिवशी खूप छान प्रकारे मिरच्या आणि पाक एकजीव होतात. आता हा चौथा दिवस आहे. पाचव्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी ना ह्या मिरच्या आणि पाक छानशा एकजीव झालेल्या आहेत. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ना ओबडधोबड याची पेस्ट तयार करणार आहेत. आता यापासून रेसिपी कोणत्या बनवायच्या, तर एक कढई घ्यायची, कढईमध्ये जिरे आणि मोहरी टाकायची. तडतडली की हा ठेचा त्याच्यामध्ये टाकायचा. थोडंसं ओबडधोबड वाटलेलं लसण टाकायचा. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये एक लिंबू पिळा, एक बाऊलसाठी एक लिंबू बस होतो, किंवा ना त्यामध्ये चतकोर कप तुम्ही दही घालू शकता. छानसं मंद आचेवर याला शिजू द्या आणि ती एक रेसिपी तयार होईल. जेव्हा तुम्हाला असाच ठेचा जरी खायचा असला ना तरी तुम्ही खाऊ शकता. त्याच्यावर थोडंसं तेल किंवा दही टाकून तुम्ही खाऊ शकता. हे पहा, एक या ठिकाणी स्वच्छ भरणी घेतलेली आहे आपण.
धुवून पुसून चांगली वाळवून घेतली आहे. त्याच्यात हा ठेचा आपण ठेवत. दुसरं म्हटलं तर जेव्हा जेव्हा आपण हे 6 महिन्यासाठी फ्रीजमध्ये ठेवत नाही बरणी, तर ना ते टणक बनते.
ठेचा.
ज्यावेळेस आपल्याला खायचं असेल ना त्यावेळेस काढून थोडंसं पाणी आपल्याला मिक्स करावं लागेल. आता ही भरणी आपण 4 ते 5 दिवस रूम टेम्परेचरवर ॲज it is ठेवली आहे. डेली आपण हलवत आहे त्याला. तर या मिरचीच्या ठेचाचा असा कलर झाला आहे, अप्रतिम लाल कलर आलेला आहे. तर ही रेसिपी नक्की नक्की बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.